हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आपली छान छान दिवसाची सुरुवात झालेली आहे, तर आपण आता चला आपल्या रुटीनला सुरुवात करूया. चला, पेपरही आलेला आहे, बाहेरची साफसफाई चालू आहे आपली आणि पेपर आला आहे, बाहेर टाकला आहे आज, ते घेऊया. अजून आपली बाहेरची साफसफाई बाकी आहे, तीही करून घेऊ. पेपरमध्ये आज काय विशेष आहे तेही बघू. दोन हजार चोवीसचा आज शेवटचा दिवस. दिव्य मराठी, मंगळवार एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. अलविदा दोन हजार चोवीस. झगमगणाऱ्या चांदण्या रात्रीच्या साक्षीने द्या सरत्या वर्षाला निरोप आणि सज्ज व्हा नववर्षाच्या पहाटेचे स्वागत करण्यास. छान छान पेपर आणि पुरवणी आता आतमध्ये देऊन येते अगोदर, कारण पूर्वाचे पप्पा पेपरची वाट बघत होते. पेपर नाही आला म्हणे आज. सकाळच्या कोवळ्या उन्हात उभं राहून मस्त चहा प्यायचं काम चालू आहे आपलं. सकाळचा पहिला चहा, खूप जास्त नाही, थोडा घेते, पण सवय लागलेली चहाची, त्याच्यामुळे चहाशिवाय होत नाही. आपली तुळशीची पूजाही झालेली आहे, देवपूजाही झाली आहे. तर चला आता पुढचं रुटीन चालू करू आपण. आता मणिमाऊ आलेली, तिला काय आता दोन वेळा येऊन गेली आहे, परत आलेली आहे. बाई आता काही काम करू देते का नाही तू?
तो चहा दे माझ्याकडं. नंतर दोन हजार चोवीसचं तिचं मिटव पहिले. तिला फुल चिंग करून टाका आज तिला. मॅडम मला हवा करायची आज.
घ्या थांब बरं का, तू कपात तोंड गल.
फुल हवा करायची आज. हा.
घे दूध घे. तिच्या कृपेने येतं आपल्याकडे मणिभाऊ आमची. फ्रेश फ्रेश फ्लॉवर. सकाळी सकाळी अंडे आणि ते कट करायचे अजून. चहा झालाय, आता अंड कट करून देऊ. उकडलेलं अंड द्यायला लावलेले डॉक्टरने रोज. दोन तीन उकडलेले राहतात, पण त्यांना एक खाल्ल्या जातं, मग एक खातात ते, जास्त नाही खाल्ल्या जात. आणि याच्यावर फक्त थोडंसं मीठ टाकायचं. तिखट वगैरे सकाळी सकाळी काही खाल्ल्या जात नाही त्यांना, थोडंसं मीठ टाकून. आणि चला आता आपण पप्पांना देऊया. बसूनच खाता ना? ठेवू इथं. टेबलची गरज आहे का? नाही ना? ओके. आज फ्लावरची भाजी बनवायची, तर फ्लावर कट करते मी इकडे. बाबांचा नाश्ताही झालेला आहे, सर्वांचे नाश्ते आटोपले. आणि माझा दादू बघा कसा मला मदत करतो, भांडे लावू लागतोय. यावर्षी त्याच्या दीदीला थोडा अभ्यास जास्ती आहे, त्याच्यामुळे बरेचसे कामं तो करतोय आता. थोडंफार घर वगैरे झाडू लागतो, जेवण झाल्यानंतर भांडे लावतो, बरेचसे कामं करतो माझा दादू. किती गुड बॉय आहे ना, बघितलं का?
हस ना, हस हस. रडतोय का? रडू नको बाई, नको रडू. बाबा इकडे आराम करताय आणि पूर्वा दीदी निघाली आहे मंदिरात जायला. आता मंदिरात जाईल आणि मग नंतर काय रुटीन असेल ते. आणि आपल्या आता चालले काम आवरायची कामं. बाहेरचं सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. आज तिची फ्रेंड नाही तिला मंदिरात जायला सोबत, तर दादू जातोय तिच्यासोबत. फुलं आहे का ग? मी सकाळी भरपूर तोडले होते. तिकडं पण आहे पाहिजे, झेंडूला पण आहे थोडेसे. दोघं चालले मंदिरामध्ये. साडे दहा आणि पूर्वा दिदी आणि तिची फ्रेंड चालली क्लासला.
आता गद्दीत जरा
क्लासमध्ये पेपर आहे त्यांचा. बेस्ट ऑफ लक दोघींना पण.
मी पण चालेल,
Bye bye.
मला पण घ्यायला शूटिंग मध्ये.
आणि हे पण निघाले बाहेर.
हमाली. Yes ma'am.
हो हो, तुम्हाला पण बाय बाय.
स्वयंपाक करा.
ओके, गाडी नाही काढली बाय.
मी गाडी काढतो, मग दादू गेट लावून घेईल.
ओके,
काय केलं बेटा?
दादूचाच फ्रेंड नाही आला का? एक वाजलाय घड्याळामध्ये. चला तर आपण आता जेवण करूया. जेवणामध्ये आहे पोळी, रात्री बनवलेला ठेचा, फ्लावरची भाजी बनवली आहे, ॲपल, सोनपापडी आणि लाडू कालच्या पाहुण्यांनी आणलेले. आणि आपण आता जेवण करूया. पुराचे पप्पा पण आलेले आहे सोबत, सर्व जेवतोय आपण. चला जेवायला सर्व सोबतच जेवायला बसलेलो आहे. आणि इकडे मोबाईलवर व्हिडिओ लावून आणि जेवताना बघतो आम्ही. असं आमचं जेवण असतं. जेवण झाले आणि यांनी लगेच आता चेसचा डाव मांडलाय. बघू तर कसे खेळतात ते. मी लहानपणी खेळायचे पण मला आता फारसं आठवत नाही. तर मी आता यांचा एकदा गेम बघून घेते आणि जमलं तर मीही खेळेल मग दादूसोबत. दादू मला खेळू देशील ना?
मग विषय का?
ओके, बघू कसे खेळतात आपण, बघू आता. चलो स्टार्ट करो. चहा प्यायची वेळ झाली का तेव्हाही हजर राहते. आणि आता पाच वाजलेले आहे तर चहा घेतोय. तर आत्ताही लगेचच हजर झालेली आहे. अशी मनीमऊ आहे. आता तिला थोडं दूध देऊन टाकते. दिवसातून दोन तीन वेळा यायला लागली आता तर मजाच मजा आहे तिची. थांबा आता माझा कप थोडा वेळ ठेवून देते आणि दूध देते. मला ते दूध पिशवीने ओतू देईल का?
तिला माहिती आहे, आलं की म्याव म्याव केलं की दूध मिळतं, त्याच्यामुळे बरोबर येऊन लागते ते. तर चहा वगैरे झालाय आपला. आपल्याला झणझणीत चिकन रस्सा बनवायचा आहे, त्याच्यासाठी कुकरमध्ये आपल्याला इथे चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहे, कारण गावठी कोंबड्याचं चिकन आहे त्याच्यामुळे त्याला थोडीशी एखादी शिट्टी जास्त घ्यावा लागते. तर ते आपण तेल, मीठ, हळदमध्ये इथे उकडायला ठेवलेले स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्याने आणि व्यवस्थित, आणि चिकन बुडेल एवढं पाणी घेऊन आणि इकडे उकडायला ठेवलेलं आहे. आणि इकडे मसाला घेतला आहे आपल्याला वाटणासाठी. आणि आपल्या शिट्ट्या झालेल्या आहे आता, तर गॅस बंद करून दिला आहे. आणि वाटणासाठी आपण इथे खोबरं, कांदा छान चॉकलेटी कलरवर भाजून घेतला आहे. आणि मग त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीरच्या काड्या, भ असेल कोथिंबीर तर बऱ्यापैकी घेतली तर अजूनच छान टेस्ट येते. आणि हे आपल्याला वाटण आता बारीक करून घ्यायचं आहे. आज सासूबाई बनवत आहे चिकन रस्सा भाजी, तर बघू आपण आज सासूबाईंची रेसिपी. तर चला आता हे वाटण बनवून देते मी, मी हाताखाली काम करते, त्यांच्या हाताखाली मदत करते. हे बघा इकडे आपली चिकन रस्सा भाजी रेडी झालेली आहे. सर्व मसाले छान फ्राय करून, भरपूर असं तेल वापरून, मटेरियल भरपूर वापरायचं आहे भाजीला. आणि थोडा फ बाहेरचा मसाला एव्हरेस्टचा वापरला आहे आपण टेस्टसाठी, आणि बाकी घरगुती मसाल्यातच तयार झालेली भाजी आपली. तरी बघा किती छान आलेली आहे. भात बनवला आहे आपण त्याच चुलीवर, भात बनवून बाजूला केला आहे. आणि आपण आता भाकरी बनवायचा विचार आहे, बघू आता. भाजी झाली, भात झालेला आहे, थोडं वेळेतच केलेलं आहे कारण बाहेर बनवायचं होतं ना, त्यामुळे थोडंसं वेळेतच स्वयंपाकाला लागलेलो आहे. एकतीस डिसेंबरची पार्टी. फायनली आपली चिकन रस्सा भाजी रेडी झालेली आहे. हे बघा असा धुकधुकता थोडासा जाळ राहू द्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला अजून अशी उकळू द्यायची आहे, अजूनच त्याचा छान अर्क उतरेल आणि छान टेस्ट येईल. हे बघा मस्त असे पीस आपण तिकडे गॅसवरच शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या, तीन चार शिट्ट्या करून घेतल्या होत्या कुकरच्या. आणि इकडे मग फोडणी वगैरे तयार केली. अशी छान छान आपला चिकन रस्सा रेडी झालेला आहे. इकडे भात रेडी करून घेतलेला आहे, तो आतमध्ये आणून ठेवलेला आहे, चुलीवरच बनवला आहे. आणि इकडे चिकन रस्सा,
शिजले.
तुटलेले आणि आता आपल्याला लगेचच चुलीवरच भाकरी बनवायची आहे. अशी काही साज थर्टी फर्स्टची पार्टी आपली. चूल चालूच आहे आपली इकडे, लगेच त्याच चुलीवर आपण आता तवा ठेवला आहे, आपल्याला भाकरी बनवायची आहे चुलीवरच्या भाकरी. चिकन रस्सा तयार झालेला आहे, भातही चुलीवरच बनवला आहे आपण, पूर्ण बेत आज चुलीवरचाच ठरलेला आहे. आणि आपण आता इथे लगेचच भाकरी बनवून घेऊ. सर्व भाकरीला हो म्हटलेले, तर सर्वांसाठी आता भाकरी बनवू आपण. आता गावरान बेत आहे आज, सर्वच जमतं आपल्याला, गॅसवरही जमतं, चुलीवरही जमतं.
तिकडे तवा तापतोय तोपर्यंत इकडे भाकर थापून घेऊ आपण. हे बघा, मस्त गोल गरगरीत भाकर आपली थापून झालेली आहे. छोटी मोठी तुम्हाला जितपत आवडेल तितपत बनवायची. आमच्याकडे मोठा तवा आहे, त्याच्यामुळे मोठी मोठी भाकर एकदम. तवा आहे तापला इकडे. तवा तापून घेतलेला आहे, त्याच्यावर आता भाकर टाकून घेतली आहे. आणि इकडे लगेच दुसऱ्या भाकरीची तयारी. आणि असं थोडंसं पाणी घेऊन एक साईडने आपल्याला भाकरीला पाणी लावायचं आहे.
चुलीवरची मटण भाकरी.
मटण भाकरी. आणि आपण आता भाकर पलटी करून घेऊया. थोडंसं अंतर जास्त झालं.
चालतंय, सरकून घ्या.
गरम गरम वाफ लागते चुलीची चव बाजूने मस्त. पीठ टाकून घेतले ताटामध्ये, त्याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकायचं आणि गोळा मिक्स करायचा आणि तो चांगला रगडून रगडून घ्यायचा. जेवढा छान रगडाल तेवढी भाकर छान येते. बाजरीच्या भाकरी तुम्हाला आवडता का? आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. झणझणीत बेत आज तुमचा काय बेत येते हे कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच ठिकाणी आज हॉटेलला वगैरे जाता किंवा काय असेल सेलिब्रेशन ज्याचं त्याचं, तर आमचं हे असं सेलिब्रेशन चाललंय. तिकडे भाकरही भाजते, इकडे आपण दुसरी भाकर बनवायला घ्यायची लगेचच, म्हणजे तिकडे भाजेपर्यंत आपल्या इकडे लगेच खाली भाकर तयार होते, म्हणजे झटपट झटपट काम होतं. आता ही भाकर भाजल्या गेली का बघू आपण एक साईडने, अजून होऊ द्यावा लागेल. आता ही मातीची चूल नाही, आपण तिच्यावर परफेक्ट बसतं, हिच्यावर थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल आपल्याला. उभं राहायला मुश्किल आहे आता. राहायचं उभे.
हे बघा छान अशी गरमागरम चुलीवरची भाकर रेडी झालेली. कडक पापुडा तयार होतो मस्त. घाम आलाय मस्त, काय शूट घेत आहे. <laughs> हे बघा आता सर्व भाकरी अशाच बनवून घेऊ आपण. आता कॅमेरामॅन थांबायला तयार आहे का?
थांबतो.
ओके. खाली पेपर आहे ते, त्याच्यामध्ये ताट सरकतं म्हणून असं पकडून ठेवायला लागतंय. लाकडी काठूड राहायचं. आता आपले हे स्टीलचे ताट परात असं आहे, त्यांचे कसे ते जड राहायचं तर ते असं थापताना हालत पण नव्हते, काठूड म्हणायचे त्याला. पावणे सात वाजलेले आहे, आपला सर्व स्वयंपाक रेडी झालेला आहे. चिकन रस्सा बनवून मध्ये ठेवून दिलेला आहे, सफेद भात बनवला आहे आपला त्याच्यासोबत खाण्यासाठी. आणि इकडे खरपूस भाकरी रेडी झालेली आहे. हे बघा शेवटची एक भाकर फक्त आता तव्यावर बनते. जवळपास सातपर्यंत आपला सर्व स्वयंपाक रेडी झालेला आहे. बाहेर करायचा होता म्हणून वेळेत बनवला आहे. आणि आपण आता थोड्या वेळाने आता जशी भूक लागेल तशी जेवण करतील. बाबांसाठी सूप पण काढलेलं आहे, चिकनचं सूप काढलेलं आहे, डॉक्टरांनी द्यायला लावलेले आहे त्यांना असं थोडंसं पौष्टिक पौष्टिक. आपली चूल छोटीशी, तिचा असं छान छान उपयोग करतो आम्ही. अधूनमधून असं मटणाचं वगैरे किंवा चिकनचं काय असेल तर त्यावेळेला असं बाहेर स्वयंपाक करतो हौशीने. तर आता स्वयंपाक रेडी झालेला आहे. मी लाल लाल झालेली असेल <laughs> काही एवढं जाऊन कॅमेरा घेऊ नका तुम्ही, कारण चुली जवळ बसलं की पूर्ण लाल लाल होऊन जाते मी. भाकरी बनवून रेडी झालेली आहे, ते आता साईडला ठेवून देऊ आपण. आणि इकडे चूल चालूच आहे थोडी थोडी, आणि तवा तापलेला आहे छान, त्याच्यावर मग आता शेंगदाणे भाजून घेऊ. चुलीचा असा छान उपयोग करून घ्यायचा म्हणजे आपली गॅसची बचत होते. चूल पेटवल्यावर मी शक्यतो असे जास्तीचे शेंगदाणे भाजून आणि मग त्याचा शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवते. आपल्याला इतर वेळेला भाज्यांमध्ये वापरायला सोपंही जातं आणि आपली गॅसची बचत होती. असा काहीसा जुगाड आहे आपला. तवा जास्त तापलेला आहे त्याच्यामुळे लगेच शेंगदाणे बघा एक साईडने लगेच असे काळे होतात ते. आणि ह्या शेंगदाण्याची मी आज शेंगदाणे चटणी बनवायचं आहे आता आपल्याला, तर त्याच्यासाठी या मिरच्या आहे, त्याच्या आता देठं काढून घेते, त्याही आपण तव्यावर भाजून घेऊ. भाकरी बनवल्या आणि लगेचच याचा बेत चालू आहे, त्याच्यामुळे हात वगैरे खराब आहे अजून माझे. आपल्याला शेंगदाणे चटणी करायची, त्याच्यामुळे आपण हे बघा तव्यावर असे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेतलेले आहे. चुलीवरच तवा तापलेला होता तर त्याच्यामुळे अजून छान भाजल्या जातात. आणि ते आता एका अशा मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ आणि परत तवा आपण चुलीवर ठेवून देऊ. आणि इथे लाले लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूण भरपूर घ्यायचा, लसूण अजून टेस्ट वाढते. आणि याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा टाकायचा आहे, तेही टाकते मी आता.
आणि असं तव्यावर त्याही मस्त भाजून घ्यायच्या. मग टेस्टी टेस्टी आपली शेंगदाणा चटणी तयार होते. गरम तव्यावर ह्या मिरच्या आणि लसूण टाकलेला आहे, त्या अशा छान भाजून घ्यायच्या. आणि त्याच्यावर मग आपल्याला अर्धा चम्मच जिरे टाकायचे, अजूनच टेस्ट वाढते आपल्या लसूण मिरच्या आणि शेंगदाणा चटणी. छान झणझणीत चटणी तयार होती ही. जेवताना आपण असं तोंडी लावायला थोडी साईडला घेतली, त्याच्यावर थोडं तेल टाकलं तर जेवणाची अजूनच रंगत वाढते, खूप छान टेस्टी टेस्टी लागते. आता हे भाजून घेऊ आपण छान. आणि शेंगदाणे तर भाजून घेतलेलेच आहे, मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं, खूप जास्त बारीक नाही करायचं, गरमरीत दळायचं आहे आपल्याला, असं जाडसर. आणि जेवणाच्या वेळेला घ्यायचं. छान छान आपली शेंगदाणा लसूण चटणी रेडी. साडेसात वाजलेले आणि बाबा इथे जेवण करताय. थर्टी फर्स्टची पार्टी चालू आहे. त्यांना विचारलं आज थर्टी फर्स्टचं काय खायचं का बाहेरून काय आणायचं, तर बाबा बोलले चिकन बनवा चिकन. मग चुलीवरचा मस्त झणझणीत बेत केलेला आहे, चिकन रस्सा भाजी भाकर भात. आणि ते बघा आता स्वतः असे उठून आणि स्वतः जेवण करता.
आणि त्यांना सूप पण काढलेलं आहे.
आणि त्यांच्यासाठी इकडे सूपही काढून ठेवलेलं आहे, मग तेही ते चमचा चमच्याने पितील. असं काहीसं बाबांचं जेवण चालू आहे. आपले सर्वांचे जेवण अजून बाकी आहे. जेवण झालंय, सर्व भांडे कुंड्यावरून आता आम्ही फिरायला निघालोय. पूर्वदिदी पण आलेली आहे आपल्यासोबत, प्रतीक आणि त्याचे पप्पा पुढे गेलेले आहे. तर चला आपण फिरायला जाऊया, शेकोटीकडे जाऊया. छान छान जेवणाचा बेत होता थर्टी फर्स्टचा. तर चला शेकोटीकडे जाऊन आणि मग नंतर तुम्हाला बाय बाय करते. शेकोटीकडे आलोय आपण, जोरात शेकोटी चालू आहे आणि गप्पाही चालू आहे.
मासं लांब पळते पण असं हाडा.
आणि हे लोक हॉटेलला जेवण करून आलेले आहे आणि मला यांनी चुलीवरच बेत बनवायला लावला. हे बघा हे कैदी
दुबळा भरतार.
दुबळा भर तारावरून गाणे म्हणून म्हणून यांनी बरोबर फसवलं मला <laughs> मायलेकांनी, आणि घरीच मला बरोबर चुलीजवळ बसून दिलं. तर जेवण वगैरे झाल्यानंतर आपण आता शेकोटीकडे आलोय.
भैया, उद्या आम्ही हॉटेलला जाणार भांडे घासायला.
<laughs>
मग जेवायला ना का?
जेवायला काय संबंध, भांडे घासायला जायचं.
का बरं असं?
वजनदारी मिळते त्याची. भांडे घासून दोनशे मेले त्याचं चिकन आणायचं आणि परत चुली भरून खायचं.
परत चुलीवर बनवायला लावायचं, बरोबर ना? हुशार. शेकोटीकडे जाऊन आता आपण आता घराकडे चाललो आहे. फिरून झालंय आपलं दिवसभराचं संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि भेटूया
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
Good night, bye bye.